मनोज जरांगे पाटील दिल्लीत, मविआचे खासदार गृहमंत्र्यांच्या भेटीला, अमित शहांचा महत्त्वाचा निर्णय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी शाळकरी मृत शौर्य पाटील या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाची भेट घेतली. या प्रकरणात केंद्र सरकारने तात्काळ कारवाई करावी, दोषी शिक्षकांवर कारवाई करावी तसेच संबंधित शाळेची मान्यता रद्द करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. येथील पत्रकार परिषदेत जरांगे पाटील यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सवाल केले. दरम्यान दुसरीकडे महाराष्ट्रातील खासदारांनी अमित शहा यांची भेट घेत शौर्य पाटील या मृत्यू प्रकरणात चौकशीची मागणी केली. यावेळी अमित शहा यांनी शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणी एस आय टी नेमण्याचं आश्वासन दिलंय. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे शौर्य पाटील या कुटुंबियांची भेट घेत असताना दुसरीकडे मविआचे खासदार अमित शहांना भेटले आहेत. त्यावेळेस अमित शहा यांनी तात्काळ एस आय टी नेमण्याचे आश्वासन दिले. उद्याच विशेष तपास पथक नेमण्याबाबत सूचना देतो असं अमित शहा यांनी म्हटले. खासदार निलेश लंके यांच्याकडून अमित शहा यांना पत्र देण्यात आलं असता माझ्याकडे याबाबत शरद पवार यांचेही पत्र आल्याचं अमित शहा यांनी म्हटले. या प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका मांडली. सरकारने नेमलेल्या समितीने अहवाल दिलेला आहे. यानुसार या घटनेला, शौर्यच्या मृत्यूला शाळा आणि शिक्षक जबाबदार आहे. त्यामुळे या अहवालानुसार तरी अमित शहा यांनी पाटील कुटुंबियांवर मरणोत्तर अन्याय होऊ देऊ नये असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
राज्य सरकारनं ही समिती आणि तिने दिलेला हा अहवाल यानुसार तरी गृहमंत्री अमित शहा साहेबांनी आता तरी शौर्य पाटलावरती मरणोत्तर तरी अन्याय होऊ नये ही आमची त्यांच्याकडून आज तरी अपेक्षा आहे. सगळ्या आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि त्या शाळेवरती सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. पुरावे नष्ट करण्याची खूप शक्यता आहे आरोपी जर अटक केली नाही तर खूप दाट शक्यता आहे. जर असं झालं नाही आणि तुम्ही ह्या आठ दिवसाच्या आत, तसं तर उद्याच अटक करायला पाहिजे, पण आठ दिवसाच्या आत जर आरोपीला अटक केली नाही तर नाविलाजानं आम्हाला आठ दिवसानंतर सगळ्यांना एकत्र येऊन पुढील आंदोलनाची तारीख डिक्लेअर करावी लागणार आहे. त्याला आमचा नाविलाज. आणि एक गोष्ट, जे त्यांचे मिशनरीचे कोण अध्यक्ष असतील किंवा कोण फादर असतील त्यांनी सुद्धा सांगणं खूप गरजेचं आहे की आरोपींना अटक करा. त्यांनी उलट साक्षीदार या प्रकरणात व्हायला पाहिजे की शौर्य पाटलाला मानसिक त्रास देऊन या चार पाच आरोपींनी त्रास देऊन हेच त्यांच्या हत्येला जबाबदारी, ती हत्याच आहे. आमचे आत्महत्या आम्ही त्याला म्हणणारच नाहीये, ती हत्याच आहे. आणि असं झालं नाही तर एक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी की राज्यात आणि राज्याच्या बाहेर, दिल्लीच्या बाहेर सुद्धा महाराष्ट्रापर्यंत आसपासच्या राज्यात यांच्या उपशाखा आहेत. आम्हाला पुन्हा नाक दाबायची वेळ येऊ देऊ नका. आणि गृहमंत्री साहेबांना माझ्याकडून खरंच विनंती करून सांगताय की मी आज तुम्हाला साहेब म्हणूनच बोलतो.
कारण मला गरीब माझ्या समाजाच्या लेकराला न्याय पाहिजे, याच्यात मला तुम्ही जातीवाद आणू नये अशी माझी अपेक्षा आहे. की मराठ्यांचं लेकरू आहे म्हणून जर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब जर न्याय देणार नसतील, तुम्ही याच्यात बी जर जातीवाद करणार असाल तर पुढचं आंदोलन आणि पुढची भाषा ही तुम्हाला मग परवडणारी नसणार आहे. हे सांगतो मी आज न्याय आणि न्यायाच्या भूमिकेतून कुटुंबाच्या वेदनेशी मी एकरूप म्हणून फक्त अपेक्षा करतोय, आशा करतोय. महाराष्ट्रात जर अशी चिठ्ठी लिहिलेली असती ना तर devendrafadnavis साहेब गृहमंत्री ताबडतोब कारवाई करून आरोपीला अटक करतात. इथं काय प्रॉब्लेम आहे हो? का भारताच्या बाहेर आहे का दिल्ली? ही कोणती सिस्टम आहे? आणि अमित शहा साहेबाला गोड लागतं का? मराठ्यांचं एक पोरग मेलंय म्हणून मरू द्या, आम्ही आरोपींना नाही अटक करणार, म्हणजे आनंद वाटतो का? महाराष्ट्र तुमच्या पक्षाच्या उभा राहतो, महाराष्ट्र तुमच्या पक्षातल्यांना निवडून देतो, त्यावेळेस तुम्हाला चालतो नाही. मराठ्याचं लेकरू आमचं इथलं गेलंय तर त्याच्यात सुद्धा तुम्ही राजकारण करणार किंवा जातीवाद करणार, ही अपेक्षा अमित शहा साहेब आम्हाला नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Delhi.